नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक असे jwarichyapithacheshengole आज बनवणार आहोत. तर शेंगोळे बनवण्यासाठी सर्वप्रथम वाटण तयार करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये घेतले आहेत 7 ते 8 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरीच्या काड्या छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, कोवळ्या कोवळ्या काड्या आहेत त्या कोथिंबीरीच्या. आणि जिरे घालायचे आहे अर्धा चमचा आणि याचं छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. शेंगोळे बनवायसाठी सर्वप्रथम घ्यायचं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ. तर ज्वारीचं प्रमाण तुम्हाला किती बनवायचं आहे शेंगोळे त्यावरही अवलंबून आहेत. तर मी ह्या ठिकाणी 1 वाटी घेतलं आहे ज्वारीचं पीठ आणि त्यासाठी त्यामध्ये घातलं आहे 2 चमचे बेसन पीठ. तर ज्वारीचं पीठ हे चिवट नसतं जास्त, त्यामुळे त्याला बाइंडिंग येण्यासाठी शेंगोळ्याला बेसन पीठ वापरलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि मगाशी जो आपण लसूण मिरचीचा ठेचा बनवला आहे त्यातील अगदी थोडा ठेचा यात घालायचा आहे, बाकी आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, अगदी थोडंसं तेल. शेंगोळ्याचं पीठ भिजवण्यासाठी गरम पाणी लागणार आहे. तर या ठिकाणी मी साधारण 2 वाट्या गरम पाणी करून घेतलं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याची आपण चपातीला जशी कणिक मळून घेतो किंवा भाकरीसाठी जशी कणिक मळून घेतो तशीच कणिक मळून घ्यायची आहे. जसं आपण भाकरीला मळून घेतो पीठ तसंच मळून एक सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा गोळा पोळपाटावर असा रोल करून घ्यायचा आहे, हाताच्या साहाय्याने असं वळवून घ्यायचं आहे आणि त्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आकार तुम्ही त्याला गोलही देऊ शकतात तुमच्या मनावर. अशाच पद्धतीने सर्व शेंगोळे मी बनवून घेते. तर सर्व शेंगोळे माझे बनवून झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवली आणि त्यात घ्यायचं आहे तेल. तेल गरम झाल्यावर मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडेसे हिंग. जिरं मोहरी तडतडली की आपण लसूण मिरचीचा जो ठेचा करून घेतला आहे तो घालायचा आहे.
1-2 मिनटं हा ठेचा व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्या. लसणाचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. परतून झाल्यावर घालायचं आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, धनेपूड घालायची अर्धा चमचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये घालणार आहे मी एक तांब्याभर पाणी. तर एवढं पाणी आवश्यक असणार आहे शेंगोळे शिजण्यासाठी. यात ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ. छान मिक्स करून घ्या. आणि ह्याला आता एकदम व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहेत. तर या पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहेत आणि आता एक एक करून हे शेंगोळे आपण ह्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. या मसाल्याच्या पाण्याला एकदम व्यवस्थित भरपूर दरदरून अशी उकळी आल्याशिवाय यामध्ये शेंगोळे सोडायचे नाही, कारण त्यामुळे ते तुटून जाण्याची शक्यता असते. तर एक एक करून मी सर्व शेंगोळे या पाण्यामध्ये सोडलेले आहेत. पाण्यामध्ये शेंगोळे सोडल्यानंतर झाकण न ठेवता 5 मिनटं हे असेच उकळू द्यायचे आहेत. भरपूर अशी उकळी आली की मग थोडंसं झाकण बाजूला सारून वाफ जायला थोडी जागा ठेवायची, नाहीतर हे शेंगोळ्याचं पाणी उतू जाण्याची भीती असते, मग ती बेचव बनेल. 15-20 मिनटानंतर चेक करून पाहूया. तर खूप छान असे शिजलेले आहेत शेंगोळे. हिवाळ्यामध्ये गरमागरम तुम्ही हे खाऊ शकतात, अतिशय पौष्टिक आहे, एकदम चमचमीत आणि स्वादिष्टसुद्धा लागतात. कमीत कमी वेळा बनतात. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.